या गावचे ते नागरिक आहेत. त्याचप्रमाणे संचालक म्हणून श्री शिरीष देशमुख साहेब, नरहरी देव साहेब, बाळासाहेब मोते, राजेंद्र व्ही पवार, सुरेशजी सपकाळ, विजय घोरपडे, संतोष चव्हाण, किशोर माने, पूनम जगदाळे, स्मिता खराडे ही सर्व संचालक मंडळी उपस्थित आहेत. खरं म्हणजे हे संचालक मंडळी उपस्थित राहिले म्हणजे काही आपल्यावर उपकार नाही, कारण त्यांच्या घरचे हे कार्यक्रम आहे म्हणून तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं पाहिलं तर जे खाली लोक उपस्थित आहेत ही आमच्या या वाकड ब्रँचचे महत्त्वाचे धागादोरा आहे आणि ही लोकच ह्या पतसंस्थेला मोठं करायचं छोटं करायचं ही काम करणारी ही लोकं आहेत आणि ह्या सगळ्यांचं आपल्या या पतसंस्थेच्या वतीनं स्वागत करतो.
कार्यक्रमात आहे, 5 मिनिटं कॉल बॅक करतो. कार्यक्रम.
आणि या प्रसंगी आपल्या वाकडगावचे श्री श्रीनिवास कलाटे उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष म्हणून जे काम करतात, तिथं वर चौकामध्ये जे सिग्नल आहे तिथले मंडळाचे ते अध्यक्ष आहेत, त्यांचे वडील सुरेश कलाटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या गुरुदेव माऊली मंडळाचे अध्यक्ष आमचे कस्टममध्ये भरपूर पैसा कमावलेले गाडगे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे रामचंद्र आटकरी कलेढोण खटावचे ते या प्रसंगी उपस्थित आहेत. MG मुळे लातूर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मटकर कोरेगाव तांदूळवाडी, त्याचप्रमाणे आमचे वाकडचे वाकडकर उद्योगपती ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे आम्हाला काही निमंत्रण नाही किंवा आम्हाला कोणी बोलवलं नाही, पण आपल्या सातारा जिल्ह्यातली शिवनागरी पतसंस्था तिचे या ठिकाणी उद्घाटन होते आणि आपण एक सामान्य माणूस आहे या ठिकाणी, म्हणजे मी शेती करणारा माणूस आहे आणि या ठिकाणी माझी एकच नेमणूक आहे की माझी नातवंड शाळेत नेऊन घालवायची, शाळेतनं आणायची, ते जर चुकलं तर अन्न पाण्याला मत होईल <laughs> सध्याची म्हणजे अवस्था आहे. आणि म्हणून म्हणजे थोडंसं गडबडीत भाषण करावं, 2 मिनिटं शुभेच्छा द्याव्या म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिलो. ही पतसंस्था म्हणजे नावाजलेली पतसंस्था आहे. आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये अनेक लोकांनी अतिशय उत्तम प्रकारे काम केले. त्याच्यामध्ये ज्ञानदीप पतसंस्थेचे पवार साहेब असतील, शिवसह्याद्री पतसंस्थेचे भाई वांगडे असतील, छत्रपती संस्था पिंपोडेचे तिचे लेंबे साहेब असतील आणि गोरख चव्हाण साहेब, असे खूप लोक आमच्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत की त्यांनी मुंबई नगरीमध्ये जाऊन आमच्या जावली तालुक्यातील कळंबे महाराज यांनी सुद्धा सातारा मुंबईमध्ये जावली सहकारी बँकेची स्थापना केली. खूप लोक असतील, मला वाटतं सह्याद्री पतसंस्था आहे, म्हणजे नावं घ्यायला कमी पडतील अशा खूप संस्था मुंबई शहरामध्ये जाऊन ओपन केल्या आणि त्या लोकांसाठी उपयोगी पडण्याचं काम केलं. खरं पाहिलं तर गाडगे साहेब या बँका किंवा पतसंस्थेच्यामुळं सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावलं जातं. आज गंमत अशी आहे की आपल्याला जर एखादं इथं फ्लॅट घ्यायचा असला तर त्याला कर्ज पाहिजे, तर आपल्याला सहकारी बँका थोडासा कायदा कानून माणसाची परिस्थिती बघून कर्ज देणारे ह्या पतसंस्था किंवा बँका आहेत. राष्ट्रीयकृत बँकेत गेल्यानंतर तुमचा सिव्हिल रिपोर्ट काढतात, त्याचं अमकं पाहिजे, तुझं पोरगं काय करतं, तुझा बाप काय करतो, हे सगळं दिल्याशिवाय आणि विचारल्याशिवाय ते देत नाहीत. पण गोरख चव्हाण साहेब ही मंडळी थोडंसं माणसाकडे बघून त्याची फेडण्याची कॅपॅसिटी असली तरच माणसांना कर्ज मिळतं. थोडक्यात मुद्दाम एक तुम्हाला मी सांगतो की मी शेती करणारा माणूस आहे. 1976 साली शरद पवारांनी सुशिक्षित बेकार स्कीम चालू केली, त्यावेळेला मला सुद्धा मी SSC pass असताना सुद्धा म्हणजे त्यावेळेला असताना मला नोकरी लागली नाही. पण त्यावेळेला मी एक ट्रक घेत असताना ज्या मॅनेजरनं, बँक ऑफ बरोडाच्या मॅनेजरनं मला कर्ज दिलं 86,250, माझी संपूर्ण प्रॉपर्टी विकली तरी सुद्धा 86,000 रुपयाची झाली नसती. पण ज्या मॅनेजरनं माझ्या विश्वास दावला त्या मॅनेजरनं म्हणजे मी ते कर्ज फेडेपर्यंत मला कधीही गाठ पुण्यात असू द्या, कोल्हापूरला असू द्या, सातारला असली तरी पडली तर मी त्यांच्या पाया पडायचो. लोकांना माहीत असावं की पतसंस्था अगर बँका कर्ज देतात पण ते सुद्धा आपलं उपकार आहे आणि उपकाराची जाणीव ठेवून आपण लोकांनी कर्ज फेडलं पाहिजे. हे कर्ज मिळतं, कर्ज घेणं हे सुद्धा घाडगे साहेब अतिशय सोपं आहे की जाऊन बँकेत कागद दिली, सह्या केल्या, खटा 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 की कर्ज मिळतं, पण ते फेडणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आपण या ठिकाणी वाकड नगरीमध्ये आपली ब्रँचची ओपनिंग केली. आपल्या सातारा शहरात म्हणजे सातारा जिल्ह्यातले इथं खूप लोक ज्येष्ठ नागरिक राहायला आहेत. दत्त मंदिरापाशी आमचा अड्डा असतो, रोज सकाळी 10 वाजता दत्त मंदिराच्या तिथं पाया पडायला आमचे सर्व लोक येतात. आपल्यातले कर्मचारी आहेत त्यांनाही कधी कधी पाठवा. इथं भरपूर संस्था आहेत, बँका आहेत, पण त्याच्यातून आपला जर वटवृक्ष वाढवायचं असेल तर म्हणजे आम्ही आहे असं म्हणून म्हणत नाही, पण आपल्या सर्व लोकांना म्हणजे तुमचे पिग्मी एजंट असतील किंवा ब्रँच मॅनेजर असतील यांना सुद्धा ACच्या मध्ये बसण्यापेक्षा थोडंसं माणसात पाठवा, लोकांची ओळख करून घ्या. ओळखीशिवाय काही धंदा होणार नाही आणि बोलल्याशिवाय काही काम होत नाही. बोलायचं भरपूर आहे, पण मला घरनं 2 वेळा फोन आला, म्हणजे ताबडतोब लवकर या. तर आपण या ठिकाणी ब्रँच काढली. आपल्या ब्रँचला 102 शाखेला मी तुकाराम धनोडे, मी राहणारा मेढ्याच आहे आणि आम्ही बी एक दिवशी एकंब्याला तुमच्याकडे आलो होतो, जंबुरे मराठा सहकारी पतसंस्थेमध्ये मागं 10-15 वर्षापूर्वी. तर आपण या शहरामध्ये अतिशय उत्तम प्रकारे ब्रँच काढली, जागासुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीची मिळाली. आणि वाकड हे गाव खूप श्रीमंतांचं गाव आहे. इथं वाकडचे कलाटे असतील, वाकडकर असतील, कसपटे असतील, भुजबळ असतील किंवा इतर सर्व मंडळी यांचे बंगले आणि त्यांचं सगळं थाटमाट बघितला तर माणसांना आचप वाटेल एवढे अतिशय उत्तम प्रकारे. पण तरीसुद्धा तुम्हाला एक कल्पना द्यायची म्हणून मुद्दाम सांगतो की ही लोकांनी, आम्ही आता गेली मी 12 वर्ष इथं राहतोय, पण आमचे सुरेश अण्णांची आमची रोज सकाळ संध्याकाळ कधीतरी गाठ पडते, पण वाकडची लोकं खूप आपुलकीनं आणि प्रेमाने वागणार आहेत. कधीही बाहेरच्या लोकांना कधीही कसल्या प्रकारचा त्रास देत नाहीत आणि कधीही कोणावर अन्याय करत नाहीत, अशी ही वाकडची भूमी आहे. आणि या अशा चांगल्या भूमीमध्ये आपली पतसंस्था निर्माण केली. आपली पतसंस्था या तुम्ही मध्यंतरी सांगितलं की चिंचवड बँके ब्रँचनं, पण त्याच्यापेक्षा सुद्धा ही ब्रँच मोठी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्हाला या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल क्षमस्व. आपला चहा पाणी घ्यायला आम्ही ब्रँचमध्ये परत कधीतरी येऊ, तुम्ही मॅनेजरला सांगा.